महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे अंतर्गत वारणा प्रकल्पाचे सुधारित जलनियोजन जलसंपदा विभागानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. यामध्ये तालुक्यातील जवळपास 9,500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. या प्रशासकीय मान्यतेसाठी तसेच या प्रकल्पासाठी आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी विशेष प्रयत्न केले. यानिमित्त त्यांची वारणानगर इथं भेट घेऊन हातकणंगले परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार अशोकरावजी माने व अरुणराव इंगवले यांच्या उपस्थितीत सत्कार केला. या प्रकल्पामुळे हजारो एकर जमीन ओलिताखाली येणार असून शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प पहिल्यांदाच राबवला जात असून त्याला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. यासाठी माजी मंत्री विनय कोरे यांनी विशेष प्रयत्न केले होते. यावेळी वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरण इंगवले, सरपंच अजिंक्य इंगवले, माजी उपसरपंच शीतल हावळे, तात्यासो हांडे, मोहन ढाले, मोहन ढोल, शिवाजी खोत, सदस्य श्री सहदेव खोत, श्री कृष्णात झलक, सुरेश खोत, रोहितकुमार झलक, संतोष ढोल, सागर झलक हे सर्व व इतर मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.